तर मैत्रिणींनो, आम्ही आलेलो आहोत हनुमान म्हणजे मारुती मंदिरात, शनी मंदिर. जय श्रीराम. तर ना यांना ना मध्ये आजारी होते ना, तर त्यांना ब्राह्मणांनी सांगितलं होतं की तुम्ही 21 शनिवार मारुतीला जाऊन या म्हणून. तर खूप बरेच दवाखाना केला, ही केलं, पण कमी वाटत नव्हतं, म्हणून असंच बामणाकडून बघितलं होतं. विश्वास नव्हता असल्या गोष्टींवर, पण कमी होईना म्हणून म्हणलं बघावं तरी, असतं काय काय वेळेस खरं पण होतं, तर म्हणून बघितलं होतं. तर बामणाने सांगितलं होतं की 21 शनिवार मारुतीला पाया पडायला जायचं आणि लवंगेची माळ असते ती मारुतीला गळ्यात अर्पण करायची. तर असं ह्यांचा आता 7वा 8वा शनिवार चालू आहे वाटतं. तर जर शनिवारी हे आणि लाडूच येतात, पण या शनिवारी मला जरा दवाखान्यात न्यायचं होतं. मग हे म्हणले आज शनिवार पण आहे आणि मारुतीला जाऊन मग दवाखान्यात जाऊ म्हणले. तर मग मी थांबले इथं. तर हे मारुतीच्या पाया पडायला लागलेत. तर ती लवंगेची माळ केली, तर ती लवंगेची माळ आपल्या मारुतीला गळ्यात घालायची म्हणजे अर्पण करायची. आणि ते फुटाणे असतात, ते फुटाण्याचे 5 ढिगारे ठेवायचे, 5 गुळाचे ढिगारे, असं त्या बामणाने सांगितल्याप्रमाणे जर शनिवारी हे करतात तर फरक वाटतोय. आता काही त्रास वगैरे नाही, जाऊ द्या, मारुती आपला देव आहे. असल्या गोष्टींवर विश्वास नाही, पण आपल्या देवाच्या पाया पडायचं, आपल्याला काय तसलं लिंब बिब तसलं उतरवून नाही टाकायचं. म्हणून आपल्या देवाचं दर्शन पण होतं आहे, 21 शनिवार पण होते. तर बघा इथं आता ह्यांनी फेऱ्या मारायला लागलेत, 5 फेऱ्या मारतेत. तर मारून ना आम्हाला आता जायचं आहे दवाखान्यात. तर जरा त्रास व्हायला लागला आहे मला, त्याच्यामुळे ह्यांना म्हणलं. तर या मैत्रिणींनो,
हे काय कुठलं फळ आहे?
अननस खायला.
अननस खायला. अजून एक माणूस कमी आहे.
माझा लाडू लय आवडतं लाडूला माझ्या अननस.